हाय मित्रांनो, सहा वाजल्यात आणि असं झालंय वातावरण. चाय पिलो, वडापाव आणलं होतं, वडापावर जरा ताव मारला, भेळ बी आणली होती. आणि इकडं <clears throat> शेरडं खाते ते काहीतरी. आणा झालं का नाही चहा पाणी? अन्नाचं चाललंय चहा पाणी. आणि आमचं चेकभाव चाललंय वैरण आणायचं काम. होय चेकभाव, चेकभाव गुरं करतात का रे पळापळी आता लय? हे जैन केला का वर? हा चल त्याला का लय लय बाहेर चढते ती, गुरांना वळण लावते ती उलटी. सवय चांगली लावल्यावर तर काय यार नाही. आ कसं आहे डॉन, भारी आहे, मस्त आहे. लगेच माझी आणि त्याची ओळख आहे मित्रांनो, जुनी जुनी ओळख आहे, जुनी जुनी. आका झाले चहा पाणी. आकाचा नाना तो नाना आला तिकडं, नाका इकडे. सगळं गाडी लावते. मस्त मस्त झालंय वातावरण आज. सगळं सकाळ ढगाळच होता, दिसलं का तुम्हाला ढगाळ वातावरण? असं पट माझं तोंड भरलंय, मी मिरच्या खाल्ल्यात त्याच्यामुळं झालंय जरा. ए काय खातोय रे? अय शपथ, काय खातोय सांग?
केक आहे.
केक आहे तर मग केक चाटीत नाही खाऊन टाकत असतो गटा गटा का मग?
खातो.
हा द्या केक आलाय चाटीत, मी म्हणलं खाऊन टाक पाटकोन. कसला बारका केक भेटत नाही, तो खाता येत असलं. असं चाललाय विषय. अंधार लागलाय पडायला, गप्पा छप्पा चालल्यात काहीतरी ह्यांच्या. मग आमचा आणू बसलाय तिकडं मस्त पैकी. कोणाची गाडी वाजते काय वाजते पण गणेश तरी. हो वहिनी, आद्याला सायकल आणली का आहे का नाही?
काय करीत काय करता?
काय पार्टी?
एक एक उद्या त्याला ही सोन पापडी.
आला आला आला. तुम्ही राहणार सोन्यासारखंच करायला लागलाय.
मग
सायकल कुठं घरात ठेवली का?
बाहेर.
करत असतो ना, ये की.
आलो आलो आलोच. चलो मी चालू आधी सायकल बघाय. विषय म्हणजे आणखी अभ्यास करते काय? हो का कोंबड्या, काय कोंबड्यांचं वाहनच गेले. कोंबड्या उडतच जाते ते सारख्या. हा हा हट. मला इकडं आलं की तेवढा धंदा करावा लागतो. दिसली का पिल्लावर? हा हा हा. कोंबड्याच जाय नाही तिकडे, हाणावंच लागते नाही वाटते जाऊन. तुम्हाला य- तो का दिसला दिसला चला पाहू. ते अजून बेळ खाते. ह्याची नोंद घ्या. ए आण ह्या सायकलीपासून मोठी काय सायकल जरा त्याला बसत पण बरं आहे आता वाढत्या वयाला घेतली मोठी तीच बरं आहे बरं.
आणखीला जमते का नाही? त्याला बी जमते.
भारी लोक सायकल कितीला बसली आण भाऊ?
साडेतीन हजार.
चांगली गेला. दिसली का तेव्हा तिकडं हात लावली घरात?
नाही दिसायची, जाऊ ना.
दिसली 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 दिसली. आणखीचा अभ्यास चालू आहे जोरात. हो आधी सायकल कसं आहे, मस्तपैकी लावली. आद्याचा महिना झाला सायकल आणायची आणि सायकल आणायची. होय अनुभव शेळा भरल्यापासून चालू होता.
झाले, पण पप्पा म्हणतोय जरा थोडी मोठी झाली.
कोण
आणि
ही कुठं बी पिदडायची सवय लागली आता, ती तसं शिकत असती होय.
काही बारकी सवय लागली.
नाही <clears throat> बरी तीच तर चांगली टन घेतली तीच. लय बारकी घेऊन बी काय करतो, वाटोळच करणार लय बारकी घेतल्या का नाही का?
उलट हिला लवकर हाणायला यायची नाही, कळायला लागल्यावर पडायची नाही सायकल.
काय करते गँग
माझी तर ती सायकल एकदा पडली माझ्या पुढे.
गँग स्टार.
माझं थोबडच नाही.
हा हा सोपं नाही, ऐकावं लागेल दोन तासात खाली आले.
कसं आहे विषय? कडक विषय कडक. तो का गँग. चला पाहू विषय खोल. मला गावात कापायचे, कुठलं कापायचं का नाही. वासराला न्यायचे थोडं घरी, पण बघू आता काय होतं विषय ती. उडी दे का मुग आहे तीच का ना. शेंड्याला शेंगा लागल्यात, मुगाच असले वाटतंय मला. शेंड्याला शेंगा लागल्यात मस्तपैकी. आणि गँग बघतंय माझ्याकडं. गँगला म्हणलं मी काय तुमच्याकडे बघत नाही आता. अंधार पडायच्या आधी आपलं काम पूर्ण करायचा विषय संपला. कॅनलचं पाणी झालंय कमी तरी वाहतंय. दिसलं का वाड्याचा विषय? आबा म्हणतात कॅनलमध्ये मास आहेत. बघू उद्या चक्कर टाकली ना, मला वाटते उद्या सकाळ नाही बरं का, पण उद्या पाच वाजता चक्कर टाकतो एक. काय विषय होतोय बघतो. हा इथं बरं का गावात आहे, इथं आहे थोडं. काय डेपोच्या कडे दिसलं का थोडं वातावरण करतो नेतो. काय नाही मग एवढंच विषय. आज दुपारनं आलता थोडा पाऊस, बाकीचा नाही काय विषय. का करला काही रोटरलं होतं का करलं त्या अनुभवाच्या घरापाशी तिथे रोपाला ठेवलंय ती बी काखरून टाकले दुपारा. बावड्याचं पिर गेलतो तुम्हाला म्हणलं होतं सकाळी तिथलं टाकीन, पण तिथं काय टाकणं झालं नाही. गडबड गडबड आणि रानातले घाण होती, गावात नेन होतं, त्यामुळं ट्रॅक्टरचा उरकायचं होतं ना, आबाळ उतारलं होतं, त्यामुळं उरका उरकीच्या नादात व्हिडिओ तिथला काढणं झालं नाही. ह्याची तुम्ही नोंद घ्या. हो आणि हो का आबाळ अजून बी निघते. तुम्ही म्हणता काय कळ तपा हाणते काय हो का दिसलं का तुम्हाला? निघतंय आबाळ, लय नाही येत पाऊस, पण पेंडवालता येतोय बघा. म्हणजे वरची वरची जमिनीची बाजू ओली होती. तुम्ही म्हणता पेंडवलतं म्हणजे काय होती, वरची वरची बाजू ओली, लय येत नाही, असा सनाट येतोय सनाट जाते वाऱ्या संग, असं होतं विषय.
आणि गेम चेंजर विषय चाललाय. तेव्हा तिथं गँग हाणतंय गप्पा. तिथं अं, विशाल मोनी आणि बबलू अण्णा आमचा आणि आमचं सरपण आहेत वर. आजी नोंद घ्या तुम्ही. आणि झालंय आता सहा वाजून गेलेत असं माझा अंदाज आहे. आणि आजच्या दिवसभराचं एवढं तुम्हाला आधी सायकल लावली, दुपार आणली तर सायकल जाऊन. मला बी काय मॅटर माहीत नव्हतं सायकलीचा, पण परत कळलं आद्याला सायकल आणली. ओके मध्ये झाली. आणि आपल्या इथल्या वरच्या रानातल्या तुरी उडीत मस्त आलाय. इकडं जरा ह्याच रानात जरा फिसकाळे नियोजन थोडं जळतंय, उडीतच जळतोय, त्याला हुंगणी लागली. पण जाऊन दे आता, काय मोडून तरी आता निम्यात काय येणार आहे ह्याची ही बी विषय आहे ना. त्यात मोडून परत करायचं म्हणल्या पुढचं पीक येत नाही, असा विषय होतो. त्यामुळे चला मित्रांनो, आजचा एवढाच. सकाळच्या भागात भेटू सकाळच्या विषया विषयावर. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. व्हिडिओ करतो एंड.